आज मी निघालेले आहे आईच्या घरी आणि तुम्ही पाहू शकताय प्रशिक आणि तृप्ती किती खुश आहेत ते. तर आईच्या घरी जायचं म्हटलं की ते खूप खुश होतात. जर मी त्यांना घेऊन गेले नाही तर ते खूप मला रागवतात आणि जरी कधी मी गेले आईकडे तर त्यांना माहीत पडू देत नाही. तर आता भाभीकडे चावी देऊन आम्ही निघालेलो आहोत आईच्या घरी. मुलांचं असं म्हणणं असतं की तू जगात बाई कुठेही जा, आम्हाला नाही घेऊन गेलीस तरी चालेल, पण आईकडे जाताना आम्हाला घेऊन जा. तर त्यांना आता घेऊन मी निघालेले आईच्या घरी. तर तुम्ही बघू शकताय प्रशिक किती खुश आहे, तो पळत आहे पुढे आईकडे जायचंय म्हणून. तर इथे अमू केक घेऊन बसलेले आहेत. तर आजचा केक कशासाठी आहे आणि आम्ही आईकडे नेमकं कशासाठी चाललो आहोत व्हिडिओच्या पुढे मी सांगणारच आहे तुम्हाला. तर आमूला देखील म्हणले तुम्ही चला, तर ते हसायला लागले. म्हटले मी कधी येतो का, तर आज कशाला येऊ, तुम्ही जा म्हणून. तर रिक्षात बसून आम्ही निघालो आहे आईच्या घरी आणि फायनली आईच्या घरी आम्ही पोहोचलेलो आहोत. रात्रीचे साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत. तर आई आमची वाटच पाहत होती. आणि हा आहे आईचा कुत्रा मेडिकल, ही आहे आईची मांजर किटी, अजून एक मांजर आहे ती बाहेर गेली आहे वाटतं. तर आई आमच्यासाठी आमरस, धिरडे आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तिने आम्हाला आज तिने छोटीशी पार्टी ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय मी बाहेरच बसले तर माझ्या बाजूलाच मेडिकल उभा आहे. तो प्रशिक सोबत खेळायला आला होता, तेवढ्यात मी त्याला ओरडले की तू प्रशिक सोबत खेळायचं नाही, कारण लास्ट टाइम प्रशिक सोबत खेळताना तुझा दात प्रशिकला लागलेला आहे आणि त्याला डॉग बाईटचे इंजेक्शन चालू आहे. तर त्यांनीही माझं ऐकलं आणि शांत बसला, नाही तर खूप मस्ती करत होतो प्रशिक सोबत. आम्ही आल्यावरती त्याला खूप लाड येतो. तर तुम्ही बघू शकता हे मांजरीचे दोन पिल्ले आहेत, ते आमच्या मांजरीला झालेले आहेत. गेल्या गेल्याच प्रशिकने दोन्ही पिल्ले माझ्या मांडीवर आणून ठेवलेले आहेत. त्याला माहिती आहे मला कुत्रे आणि मांजर खूप आवडतात. खरं तर मला सगळेच प्राणी खूप आवडतात. तर तुम्ही पाहू शकताय किती सुंदर आहे ते मांजरीचे पिल्ले ते. तर या मांजरीच्या पिल्ल्याने एवढं खाल्लेलं आहे की त्याला चालायला येत नाही. त्याची ढेरी तुम्ही पाहू शकताय. पप्पा रोज रात्री येताना मांजरींना मच्छी आणि मेडिकलला कोंबडीचे पाय घेऊन येतात. तर मांजरीच्या पिल्ल्यांचा आवाज ऐकताच ती कोपऱ्यात तुम्ही पाहू शकताय त्या पिल्ल्यांची आजी आहे, ती लगेच आली की पिल्ल्यांना ही काय करते म्हणून. तर ती तुम्ही बघू शकताय कशी लपून छपून मला बघत आहे. आणि नंतर इकडनं बाजूच्या घरातून पिल्ल्यांची मम्मी देखील आलेली आहे. तिला आम्ही गेल्याच्या नंतर खूप त्रास होतो. तिला असं वाटतं माझे पिल्ले घेतात, घेऊन बसतात, कशाला हे लोक इकडे येतात काय माहिती, असं ती विचार करते असं मला वाटतं. कारण आम्ही आल्यावरती ती खूप चिडचिड करते, पिल्ले लपवत असते. तर मग पिल्ल्यांचा आवाज ते ऐकत आहे, ती बघत आहे की पिल्ले ने माझे नेमके ठेवले कुठं आहेत ते. मी तिला म्हटलं पिल्ले घरात आहेत, तू घरामध्ये जा, घरातून पिल्ल्यांचा आवाज येत आहे.
तर आता मी ज्यांची वाट पाहत होते, माझ्या बहिणीच्या मुली आणि माझी बहीण आलेली आहे. माझ्या बहिणीने येता येताच मला बडबड करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकताय, तिचं म्हणणं असं आहे, रात्रीचे साडेनऊ पावणे दहा झाले, आमचा स्वयंपाकाचा टाइम आहे आणि तू आली आहे केक घेऊन बर्थडे सड्डे करायला. तर ती जे बोलत होती त्याला मी इग्नोर केला आणि स्वप्नीलला बोललं, जा रे स्वप्नील, जाऊन केक घेऊन ये. स्वप्नीलच्या फ्रीजमध्ये केक ठेवला होता मी आल्यानंतर. त्याच्यानंतर आम्ही आता कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो माझ्या आई वडिलांच्या लग्नाचे छत्तीसवी एनिवर्सरी आहे. त्यांच्या लग्नाला आज छत्तीस वर्ष झालेले आहेत. आणि ही आहे माझ्या मोठ्या चुलत्याची मुलगी, माझी मोठी बहीण आहे. तर ती आई नानांना ओवाळत आहे. माझ्या वडिलांना सगळे नाना म्हणतात आणि आईला सगळे नानी म्हणतात. तर आम्हाला तीच सवय लागलेली आहे पप्पांना नाना म्हणायची. तर ही माझी दुसरी बहीण आहे, ती माझ्या मोठ्या चुलत्याची मुलगी आहे. ह्या दोघी सख्या बहिणी आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आम्ही सगळेजण आता त्यांना ओवाळणार आहोत. गेल्या वर्षी त्यांची पस्तीसवी एनिवर्सरी मी बुद्धविहारात साजरी केली होती, कारण पंचवीसवी एनिवर्सरी मी साजरी करू शकले नाही. त्यावेळेस तृप्ती माझ्या पोटात होती आणि माझी तब्येतही खूप खराब होती, म्हणून मी विचार केलेला की त्यांची निदान पस्तीसवी एनिवर्सरी तरी जोरदार साजरी करावी. मग गेल्या वर्षी मी आईला छोटंसं मंगळसूत्र बनवलेलं आणि त्यांचं पुन्हा एकदा लग्न लावून दिलं होतं विहारामध्ये. तर जशा लग्नात विधी वगैरे होतात, सगळ्या विधी वगैरे घेतल्या होत्या आणि त्यांचं पुन्हा एकदा पस्तीस वर्षानंतर मी लग्न लावून दिलं होतं. आणि जे माझ्या घरातले नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना मी आमंत्रण दिलं होतं. तर ज्यांना ज्यांना पॉसिबल झालं ते सगळे लोक आले होते आणि सुंदर असा गेल्या वर्षी आम्ही कार्यक्रम केला होता. तर यावेळेस पण थोडंसं करणार होते मी कार्यक्रम, पण आईने मला अगोदरच सांगितलेलं की करू नको म्हणून, तुझ्या वडिलांना आवडणार नाही, कशाला पैसे खर्च करते. म्हणून मी छोटा का होईना केक घेऊन आले होते. म्हटलं नाही मोठं पण छोटंसं सेलिब्रेशन आपण करूया. तर तुम्ही पाहू शकताय आता सगळे चिल्ले पिल्ले मिळून आई नानांसोबत केक कट करणार आहेत. आणि फायनली केक कट झाला. केक कट झाल्याच्या नंतर आईला म्हटलंय की नानांना केक चार, मी एक फोटो काढते. तर जसाच आईने केक हातामध्ये घेतला, नानांनी फोटो सुद्धा क्लिक करू दिला नाही, त्यांनी लगेच केक खाल्ला. आणि आम्ही सगळेजण हसत होतो की फोटो क्लिक करू दिला नाही आणि केक खायला घेतला लगेच. तर आई देखील खूप हसत होती केक खाताना. तर असे छोटे छोटे क्षण क्रिएट करून आई वडिलांना थोडासा का होईना खुश ठेवत जा. माझे आई वडील खूप साधारण आहेत, खूप खूप साधे सिंपल आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जास्त झगामगा त्यांना आवडत नाही आणि जास्त देखावाही त्यांना आवडत नाही.
तर फायनली छोटंसं जे सेलिब्रेशन होतं झालेलं आहे आणि माझ्या बहिणी निघालेल्या आहेत घरी. त्या जेवल्या नाहीत, त्यांना आईने पार्सल दिलेलं आहे आणि त्या गेल्याच्या नंतर आता आम्ही जेवण करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय पोरं जेवत आहेत, आमरस धिरडे आणि बटाट्याची भाजी खात आहे. मी जेवण केलं नव्हतं म्हणून माझ्यासाठी देखील तिने पार्सल दिलेलं आहे. म्हटली उद्या सकाळी नाश्ता कर म्हणून. तर रस्त्यातच माझ्या बहिणीचं घर देखील आहे. तर आईला आणि नानांना बाय करून मी आता माझ्या बहिणीच्या घरी निघालेले आहे. विचार केला जाता जाता तिला भेटून जाते म्हणून. तर तुम्ही बघू शकताय की किती अंधार झालेला आहे, रात्रीचे अकरा वाजलेत. तर माझ्या बहिणीच्या घरी मी बसणार नाही, थोड्याशा गप्पा मारणार आहे. बाहेर चालता चालता तिला मी बाय केलं. रिक्षा आली आणि रिक्षात बसून आम्ही निघालेलो आहोत घरी. थोडा वेळ झालं, रिक्षा थोडी पुढे आली. त्याच्यानंतर पाहतो काय तर खूप वारा आणि वावदळ चालू झालेलं. तर मला खूप भीती वाटत होती. तुम्ही बघू शकता किती वारं चालू आहे ते. तर आमच्या इथे कॉलनीत खूप जुनी झाडं आहेत. मला त्याची भीती वाटत होती की झाडं पडू नये, रिक्षाच्या समोर पडू नये किंवा रिक्षाच्या वरती पडू नये. आजकाल काही होतंय, कुठेही अपघात होत आहे. त्याच्यामुळं मला खूप भीती वाटत होती की एवढं वारं चालू आहे, कॉलनीत एखादं झाड जर पडलं तर काय करायचं. एकटी असते तर काही वाटत नाही, पण मुलं माझ्यासोबत होते त्याच्यामुळे मला अजून जास्त भीती वाटत होती. आणि तुम्ही बघू शकताय किती वारं होतं ते. पण थोडंच पुढं आलो आम्ही, जसं कॉलनीत पोहोचलो तसं वारं शांत झालं होतं, कमी कमी होत आलं होतं. आणि तुम्ही पाहू शकताय पूर्ण वारं थांबलेलं आहे. माझ्या जीवात जीव आला थोडासा, म्हटलं बरं झालं बाबा वारं थांबलं, नाहीतर जास्त वारा आणि पाऊस आला असता तर काही खरं नव्हतं. खूप भीती वाटते मला पोरं सोबत असल्यावर तर जास्त भीती वाटते, कारण एकटा माणूस असलं तर कुठेतरी पळतं तरी, नाहीतर मुलं सोबत असल्याने असं काही झालं तर करायचं काय नेमकं. तर असा सगळा विचार करत करत आता फायनली आम्ही माझ्या घराच्या इथे पोहोचलेलो आहोत. रिक्षा स्टँड पासून माझं घर एक ते दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. वारं शांत झालं होतं, पण आता पाऊस पडणार होता. तर तुम्ही बघू शकताय थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे. जास्त जोरात नाही, पण मोठे मोठे थेंब असे चालू झालेले आहेत पावसाचे. तर मुलांना मी म्हटलं पटकन चला, नाही तर थोड्यासाठी आपण भिजून जाऊ, कारण जर पाऊस चालू झाला तर खूप जोरदार पाऊस चालू होणार आहे. तर पोरांना म्हटलं पटपट चला, तर पोरं पळत होते. मी म्हटलं चला लवकर. आणि जसंच आम्ही बिल्डिंगच्या खाली पोहोचलो, पाहतो तर काय सगळी लाईट गेलेली होती. तुम्ही बघू शकता किती काळोख आहे तो. आणि पाऊस देखील बघू शकताय, जास्त जोरात नाही पण मोठे मोठे थेंब पडत आहेत. तर खूप वैताग आला होता की बाबा आता झोपायची वेळ आहे आणि लाईट गेलेली आहे. पावसामुळे आता लाईट गेली तर कधी येणार, काय कधी येणार आहे, कशी येणार आहे, काहीच आयडिया नव्हती. आणि फायनली आम्ही चार मजले चढून वरती आलेलो आहोत आणि आता भाभीकडून चावी घेऊन घराचा लॉक मी खोलणार आहे. घरात मला असं वाटलेलं की आमुनी मेणबत्ती वगैरे लावली असेल, पण तुम्ही पाहू शकताय पूर्ण घरात काळोख आहे. आमुनी काय मेणबत्ती लावली नाही. तर मला वाटलं ते झोपले असतील, तर पाहते तर काय ते झोपले नव्हते, जागेच होते मोबाईल बघत. तर मग त्यांना थोडीशी मी बडबड केली आणि आता बाहेरचं दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. सगळी लाईट गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता किती अंधार आहे ते आणि विजा चमकत आहेत आकाशामध्ये आणि ढग देखील खूप भरून आलेला आहे. असं वाटतं की खूप असा पाऊस पडणार आहे. तर बरं झालं लाईट जाण्या अगोदर म्हणजे मी घराच्या इथे पोहोचलेली तरी, नाहीतर वारं, पाऊस आणि लाईट, त्यात लाईट नाही, खूप मला टेन्शन आलेलं आहे की फायनली आम्ही घरी थोडंसं लवकर पोहोचलो आणि आईला कॉल करून सांगितलं की आम्ही पोहोचलो म्हणून. तर इथेच व्हिडिओ मी संपवते आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा माझ्या.